नमस्कार मंडळी, मी कृपा सपकाळ स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Viralavaj. तर मंडळी, कोकणात चालू झालेला असा शिमगो म्हणजेच कोकणकरांचा जीव की प्राण असलेला शिमगोत्सव या महिन्याच्या चार तारखेपासून म्हणजेच फाग पंचमीपासून शिमग्याला सुरुवात झाली आहे आणि या दिवशी कोकणातील प्रत्येक गावातील गावदेवी मंदिरासमोर फाग बोलून पहिली होळी पेटवण्यात आली आणि आता मुख्य होळीपर्यंत म्हणजेच तेरा मार्च पर्यंत कोकणात दररोज होळी पेटवली जाणार आहे. आता शिमगा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजेच खांद्यावर आणि डोक्यावर नाचवल्या जाणाऱ्या देवदेवतांच्या पालख्या. या या पालखीत कोण देव बस अशी तालासुरात बोलली जाणारी फाग आणि आपल्या लाडक्या सणाला आठ दहा दिवसांची सुट्टी टाकून खास कोकणात येणारे चाकरमानी. आणि आता या शिमग्यात अजून एक खास वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजेच शिमग्यात गावागावात घुंगरांचा आवाज करून फिरणारा हा संकासुर. आणि याच संकासुराची ओळख आपण या आजच्या व्हिडिओमधून करून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डोक्यावर गोंड्यांनी सजवलेली टोपी, चेहऱ्यावर जाड कापडाचा मुखवटा, त्यावर लांबच्या लांब अशी पांढरी दाढी, अंगावर निळा किंवा काळ्या रंगाचा कापडी अंगरखा, कमरेवर सुमारे चार ते पाच किलोचा बांधला गेलेला घुंगरांचा पट्टा आणि हातात कापडी चिंध्यांनी बनवलेली त्याची ही वेठी. आणि याच वेठीने गावातल्या खोडकर लहानग्यांना पळवून पळवून मारतो तो म्हणजेच हा संकासुर. या संकासुराची ही वेठी पाठीवर पडणं ही भाग्याची गोष्ट समजली जाते आणि म्हणूनच गावातल्या लहान मुलांसोबतच कोकणात आलेले चाकरमानी सुद्धा ही वेठी पाठीवर पडून घेण्यासाठी तितकेच आसुसलेले असतात. या संकासुराच्या कमरेला बांधलेले घुंगरू तोडून पळून गेलो की हा संकासुर त्याची खोड काढली म्हणून आपल्या पाठी लागतो आणि इथेच सगळ्या गावाचं मनोरंजन होतं. तर आता कोकणातील शिमग्यात गावागावात फिरणाऱ्या या संकासुराची पौराणिक कथा काय आहे हे आधी आपण जाणून घेऊया. मुळातच संकासुर याच्या नावातच असुर हा शब्द येतो, म्हणजेच संकासुर हा एक असुर म्हणजेच राक्षस होता. तर एकदा झालं असं की या असुराने चक्क ब्रह्मदेवांचेच वेद पळवले. जेव्हा ही गोष्ट भगवान विष्णूंना समजली तेव्हा भगवान विष्णू या असुराचा वध करण्यासाठी निघाले, पण हा असुर मात्र त्याचा वध होण्यापूर्वीच समुद्रातल्या एका शंखात जाऊन लपला. मग काय, भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार म्हणजेच माशाचा अवतार घेतला आणि या असुराचा वध केला. हा असुर शंखात लपला होता म्हणून त्याचं नाव शंखासूर असं पडलं आणि कोकणातील भाषेत त्याला संकासुर असं बोलू लागले.
पण जे रंगकर्मी कोकणातील शिमग्यात नमन किंवा दशावतार सादर करतात त्यांच्या मान्यतेनुसार जे वेद संकासुराने पळवले होते ते वेद त्याचेच होते. या वेदांमधील ज्ञान या संकासुराने सामान्य जनांमध्ये वाटले आणि ज्ञानदानासारखे पवित्र कार्य केले आणि म्हणूनच हा संकासुर जेव्हा शिमग्यात नमन सादर होतं तेव्हा राक्षस न दाखवता कोकणकरांचा हिरो दाखवला जातो. या संकासुराला जो तो आपल्या श्रद्धेनुसार पूजतो. तो बाळगोपाळांमध्ये रमतो, त्यांच्या पाठी लागतो, त्यांचे मनोरंजन करतो. काही लोक या संकासुराला आपल्या ग्रामदेवीचा देवदूत म्हणतात तर काही लोक त्याला आपल्या गावचा रक्षक म्हणतात. काही लोक या संकासुराजवळ नवस बोलतात आणि तो पूर्ण झाला तर तो नवस फेडतात देखील. आता या असुराचा देव कसा झाला, का झाला, कधी झाला हे सांगणं कठीण आहे. पण एक मात्र नक्की की निसर्गाच्या सानिध्यात राहणाऱ्या या भाबड्या कोकणवासियांनी त्याला देवत्व दिलं आणि कालांतराने हा संकासुर दशावतारामधील एक विनोदी पात्र म्हणून सगळ्यांच्या समोर आला. कोकणात आजही वर्षानुवर्षे चालत आलेल्या रूढी परंपरा इथले लोक अगदी मनापासून जपतायत. कोकणात खूप पूर्वीपासून शिमग्यात चालू असणारे खेळ म्हणजेच आगीतून पलायन करणे, नारळ जिंकणे, त्यासोबतच जती असा गायनाचा कार्यक्रम, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, त्यासोबतच संकासुरासोबतच नकटा, राधा, गोमू अशी सोंगे आजही आपल्याला कोकणातल्या मातीत खेळताना दिसतात आणि म्हणूनच शिमगा हा कोकणातला सगळ्यात मोठा उत्सव ठरतो. कोकणातली हीच लोककला येणारी पिढी सुद्धा पुढे जिवंत ठेवेल आणि या संकासुराचा एका शिमग्यापासून ते पुढच्या शिमग्यापर्यंतचा हा प्रवास असाच सुरू राहील हीच अपेक्षा या भोळ्या भाबड्या कोकणकरांची आहे. कोकणातील शिमग्यात गावागावात धावणाऱ्या या संकासुराची ही अनोखी गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या कोकणातल्या या संकासुराला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर सुद्धा करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजच्या अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी तुम्ही पाहत राहा Viralavaj.